गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध श्रवणासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक वीस समास सहा आत्मा गुण निरूपण. या समासामध्ये समर्थांनी आत्मा हा शब्द ईश्वर या अर्थाने वापरला आहे. आत्मा निर्गुण असल्याने त्याला गुण नाहीत, क्रिया नाहीत व त्याचा नामरूपात्मक पसारा, सत्ता इत्यादी आत्म्याला काहीच नाही. हे सर्व अंतरात्म्याचे म्हणजे ईश्वराचे आहेत. म्हणून समर्थांनी या समासामध्ये जेव्हा जेव्हाही आत्मा गुण म्हटला आहे तर गुण हा शब्द उपाधी या अर्थाने वापरला आहे. श्रीराम समर्थ श्रीराम. पाहो जाता भूमंडळ, ठाई ठाई आहे जळ, कित्येक ते निर्मळ माळ, जळे वीण पृथ्वी श्रीराम. तैसे दृश्य विस्तारले, काही एक जाणीवेने शोभले, जाणीव रहित उरले किती एक दृश्य श्रीराम. की या भूमंडळात म्हणजे या पृथ्वीचे जर आपण निरीक्षण केले तर असे लक्षात येते की जागोजागी लहान मोठे पाण्याचे साठे आहेत, पण अनेक ठिकाणी जराही ओलावा नसलेले असे माळरान पसरलेले आहे. आपण त्याला म्हणतो ना की कोरडवाहू जमीन आहे की तिथे पाणीच नसते. त्याचप्रमाणे या दृश्यसृष्टीचा अफाट पस विस्तार झालेला आहे, पण ते अफाट विस्तारातील या जीवसृष्टीत काही ठिकाणी जाणीवेची शोभा आहे तर अचेतन अशी जी विस्तृत सृष्टी आहे ती जाणीव शून्य आहे.
चारी खाणी चारी वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी शास्त्री अवघे नेमुनी बोलिले असे श्रीराम. की या संपूर्ण सृष्टीमध्ये चारी खाणी म्हणजे अंडज, जारज, उद्भिज आणि स्वेदज आणि चारी वाणी म्हणजे परा, पश्चंती, मध्यमा आणि वैखरी यांच्या माध्यमातून चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी शास्त्रात सांगितलेल्या आहेत. शास्त्रामध्ये त्याची काही संख्या दिलेली आहे. त्या संख्येचं वर्णन समर्थांनी चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या ओळीमध्ये केले आहे. मनुष्य चारी लक्ष, पशु वीस लक्ष, क्रिमा अकरा लक्ष बोलिले शास्त्री श्रीराम. दहा लक्ष ते खेचर, नव लक्ष जळचर, तीस लक्ष स्थावर बोलिले शास्त्री श्रीराम. ऐसे चौऱ्याऐंशी लक्ष योनी जितुका तितुका जाणता प्राणी, अनंत देहाची मांडणी मर्यादा कैसी श्रीराम. की या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जळचर नऊ लाख आहेत, पशु वीस लाख आहेत, पक्षी दहा लाख आहे, वृक्ष आणि वेली तीस लाख आहे, कृमी कीटक अकरा लाख, माणसे चार लाख आहेत. म्हणजे असे एकूण चौऱ्याऐंशी लाख आहेत. म्हणून अशा चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा पूर्ण हिशोब हा असा समर्थांनी आपल्याला इथे सांगितला आहे. त्यामध्ये जितके प्राणी आहेत त्या प्राण्यांना सगळ्यांना जाणीव आहे, म्हणजे त्यांच्यात जाणतेपणा आहे. प्राण्यांची देहाची रचना अनंत प्रकारची आहे. त्या विविध प्रकारच्या देहांच्या मुळी मर्यादाच नाही. अनंत प्राणी होत जाती, त्यांचे अधिष्ठान जगती, जगती वेगळी स्थिती त्याची कैसी श्रीराम. की या पृथ्वीवर अनंत प्राणी आहेत, त्या सगळ्या प्राण्यांचं अधिष्ठान म्हणजे परब्रह्म तत्व आहे, म्हणून परब्रह्म आहे. परंतु हे अनंत प्राणी या भूतलावर जन्माला येतात आणि त्या म्हणजे पृथ्वीवर जन्माला येतात आणि पृथ्वीवरच मरण पावतात. मग ते जाणार कुठे आहे? की या जगाच्या पाठीवर पृथ्वी हाच त्यांचा आधार आहे, पण पृथ्वीचा आधार मात्र परब्रह्म आहे. म्हणून हे जग सोडून कोणाला कुठेच जाता येत नाही. पुढे पाहता पंचभूते पावली स्पष्ट दशेते, कोणी विद्यमान कोणी ते उगीच सती श्रीराम. की त्यानंतर स्पष्ट दिसणारी ही जी पंचमहाभूते आहे त्यातील पृथ्वी, आप, तेज हे आपल्याला डोळ्यांना दिसतात, म्हणजे ते इंद्रिय गोचर आहेत. तर पंचमहाभूतांपैकी वायू आणि आकाश हे नुसतेच असतात, ते गुप्त असतात, ते डो इंद्रियांना दिसत नाही. अंतरात्म्याची ओळखण तेची येथे चपळपण, जाणीवेचे अधिष्ठान सावध ऐका श्रीराम. सुख दुःख जाणता जीव तैसाची जाणावा सदाशिव, अंतःकरण पंचक पूर्व अंश आत्मयाचा श्रीराम. की जेथे जेथे हालचाल असते तेथे तेथे जाणीव असते आणि जिथं जिथं जाणीव असते तिथे आत्मा असतोच. म्हणून जाणीवेचे अधिष्ठान आत्मा आहे. आणि हा आत्मा जीव आणि शिव म्हणजे मनुष्य प्राणी म्हणजे सगळे प्राणी आले त्याच्यात, फक्त मानवच नाही तर बाकीचे पण प्राणी आले. म्हणजे जीव की ज्यांना ज्यांना जीव असे, जीव व शिव म्हणजे ईश्वर या दोघांमध्येही जाणीव रूपाने हा आत्मा असतोच. जीव म्हणजे पिंड आणि शिव म्हणजे ईश्वर. म्हणून सुख व दुःखाची जाणीव जीव व ईश्वर या दोघांनाही असते. जीव व ईश्वर या दोघांनाही अंतःकरण म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार असते. अंतःकरण सर्व भूतांच्या सत्वगुणापासून उत्पन्न होते. अंतःकरण हा अंतरात्म्याचा अंश आहे. या अंतरात्म्यामुळेच सुख दुःख उद्वेग सर्व जीवाला आहे, देहाला नाही. हा आत्मा नसेल तर त्या नुसत्या देहाला काहीच किंमत नाही. अशा या आत्म्याचे गुण समर्थांनी या समासामध्ये सांगितले आहे. या आता अकरापासून ते एकवी एकोणतीस पर्यंतच्या सगळ्या ओव्यांच्या शेवटच्या चरणामध्ये समर्थांनी गुण आत्मयाचे गुण आत्मयाचे असे सांगून आत्मा कुठे कुठे व कसे कसे कार्य करतो त्याचे गुणवर्णन केलेलं आहे. खरं म्हणजे या आत्म्याशिवाय ही संपूर्ण सृष्टी चालूच शकत नाही. म्हणजे जे मानव आहे की ज्यांना जाणीव आहे किंवा अचेतन पण आहे, वृक्षवेली यांना सुद्धा ती दिसत नसली तरी त्यांच्यातही जाणीव आहेच. ही आत्म्याशिवाय असूच शकत नाही. म्हणून समर्थ इथे हे गुण आत्मयाचे असं सांगून आपल्याला त्याचे गुण आता सांगतात. <clears throat> स्थूळी आकाशाचे गुण अंश आत्मयाचे जाण, सत्वरज तमो गुण गुण आत्मयाचे श्रीराम. की स्थूल आकाशाचे गुण म्हणजे काम, क्रोध, शोक, मोह, भय हे आत्म्याचे अंश समजावे आणि सत्व रज तम हे आत्म्याचे गुण समजावे.
नाना चाळना नाना धृती नवविधा भक्ती चतुर्विधा मुक्ती अलिप्तपणा सहज स्थिती गुण आत्मयाचे श्रीराम. की विचारांची देवघेव करणं, कुठलेही धृती म्हणजे धैर्य, की कुठलेही कार्य करताना अंगी धैर्य असावे लागते. हे धैर्य हा सुद्धा हा आत्म्याचाच गुण आहे. त्यानंतर नवविधा भक्ती, आपण नवविधा भक्तीचा अभ्यास केला आहे, पण ही या नवविधा भक्तीचा अभ्यास आपण कशाच्या सत्तेवर करू शकलो? या आत्म्याच्या सत्तेवर ना. आपल्यामध्ये तो आत्मा आहे म्हणूनच तर आपण सगळा विचार वगैरे करू शकतो, अन्यथा ते शक्यच नाही. म्हणून नवविधा भक्ती श्रवण कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम अशी ही नवविधा भक्ती. चतुर्विधा मुक्ती म्हणजे सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता अशा या चारी मुक्ती आणि अलिप्तपणा व सहजता हे सर्व गुण आत्मयाचे आहे. त्याच्याशिवाय हे सगळं आपण काहीच करू शकत नाही. द्रष्ट्या साक्षी ज्ञानघन सत्ता चैतन्य पुरातन श्रवण मनन विवरण गुण आत्मयाचे श्रीराम. की द्रष्ट्या साक्षी ज्ञानघन असणारा, सत्ता असणारा, चैतन्यरूप असणारा, पुराण पुरातन असणारा, श्रवण मनन आणि त्याच्यावर विवरण करणारा, करायचे करणारा असे हे सगळे गुण जे जीवामध्ये असतात ते सगळे आत्म्याचेच असतात. म्हणजे हे गुण सगळे आत्म्याचेच आहे. तर इथे लक्षात ठेवायचं की हे सगळे गुण जीवामध्ये जसे आहे तसेच ईश्वरामध्ये पण आहे. जीव आणि शिव दोघंही जाणीव रूपच आहेत. दृश्यद्रष्ट्या दर्शन ध्येय ध्याता ध्यान ज्ञेय ज्ञाता ज्ञान गुण आत्मयाचे श्रीराम. की दृश्य म्हणजे आपल्या डोळ्यांनी आपल्याला जे दिसते ते, द्रष्ट्या म्हणजे जो पाहतो तो पाहणारा आणि दर्शन म्हणजे क्रिया. मग अशी दृश्य द्रष्टा दर्शन, ध्येय ध्याता ध्यान, ज्ञेय ज्ञाता ज्ञान हे हे ही जी मुख्य तिन्ही त्रिपुटी आहेत हे गुण पण त्या आत्म्याचे आहेत. वेदशास्त्र पुराण अर्थ गुप्त चालिला परमार्थ सर्वज्ञपणे समर्थ गुण आत्मयाचे श्रीराम. की वेदशास्त्र पुराण यांचा अर्थ समजून घेणे, त्याचं वाचन करणे, हे सगळं याशिवाय गुप्तपणे चालणारा हा परमार्थ आणि सर्वज्ञपणे समर्थ असणार समर्थ जो ईश्वर, हे सगळे जे गुण आहेत हे केवळ आत्म्याचे आहे. त्याशिवाय आपण काहीच करू शकणार नाही. वेदशास्त्र जाणू शकणार नाही, पुराणांचा अर्थ समजून समजून घेता येणार नाही. गुप्त असलेला परमार्थ ओळखण्या ओळखण्याचे जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्यसुद्धा केवळ या आत्म्याचे आहे. बद्ध मुमुक्ष साधक सिद्ध विचार पाणे शुद्ध बोध आणि प्रबोध गुण आत्मयाचे श्रीराम. की बद्ध, मुमुक्ष, साधक आणि सिद्ध हे चार गट आपण मनुष्याचे अभ्यासले होते. की बद्ध म्हणजे बांधलेला, जो सतत संसाराला विषयाला बांधलेला असतो त्याला बद्ध म्हणतात. मुमुक्षु बद्धाला जेव्हा भगवंताच्या भेटीची तळमळ लागते, आतापर्यंत प्रपंचात अडकलेल्या अडकलेल्याला त्यातून बाहेर पडावेसे वाटते व मोक्षाची इच्छा होते, तो मुमुक्षु. आणि एकदा भगवंताच्या भेटीची तळमळ लागली की त्याच्या भेटीसाठी काही प्रयत्न करणारा, त्यासाठी संत सहवासात राहणारा साधक, साधकाला काहीतरी मिळावे याची तळमळ लागते व त्यासाठी तो सतत प्रयत्नशील राहतो तो साधक. आणि असा प्रयत्न केल्यानंतर त्या प्रयत्नांना यश मिळते, म्हणजे जिथे जायचे आहे तेथे साधक जाऊन पोहोचतो, म्हणजे भगवत कृपा प्राप्त होऊन भगवत रूप होतो. अशा बद्ध, मुमुक्षु, साधक, सिद्ध या चारही अवस्था केवळ आत्म्याच्या गुणामुळे शक्य आहे. त्याचप्रमाणे शुद्ध विचार, बोध आणि प्रबोध हे सर्व गुण त्या आत्म्याचे आहेत. जागृती स्वप्न सुषुप्ती तुर्या प्रकृती पुरुष मूळ माया पिंड ब्रह्मांड अष्टकाया गुण आत्मयाचे श्रीराम. परमात्मा आणि परमेश्वरी जगदात्मा आणि जगदेश्वरी महेश आणि माहेश्वरी गुण आत्मयाचे श्रीराम. की जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या या चारही अवस्था केवळ त्या आत्म्याच्या सत्तेने सुरू असतात. आपण जागृतीमध्ये सगळं कार्य करत असतो. मग जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा आपण झोपेतून जागे होतो ना, मग हे जागे होतो म्हणजे काय, आत्म्याची सत्ता असते म्हणूनच जागे होतो, नाहीतर मग एकदा झोपला तर कायमचाच झोपलेला माणूस राहिला असतो. म्हणजे हे सगळं जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या या सगळ्या अवस्था, प्रकृती, पुरुष, मूळ माया, पिंड ब्रह्मांड आणि आठी देह असे हे सगळे गुण आत्म्याचे आहेत. त्याचबरोबर परमात्मा आणि परमेश्वरी, जगदात्मा, जगदेश्वरी, महेश आणि माहेश्वरी हे सगळे गुण आत्म्याचे आहेत. सूक्ष्म जितुके नामरूप तितुके आत्मयाचे स्वरूप, संकेत नामाभिधाने अमूप सीमा नाही श्रीराम.
म्हणून जेवढे काही सूक्ष्म असते ते अत्यंत व्यापक असते. म्हणून जे सूक्ष्म आहे ते नामरूप आहे, तेवढे सारे अंतरात्म्याचे स्वरूप आहे. पण ह्या अंतरात्म्याला जाण्यासाठी सूक्ष्म आणि व्यापक विचार करावा लागतो. अशा सूक्ष्म नामरूपांच्या संकेतांची नावे खूपच आहेत. ते सगळे आपल्याला केवळ त्या आत्म्याच्या सत्तेनेच समजल्या जातात. पण त्या संकेतांच्या या प्रचंड अशा सूक्ष्म नामरूपांच्या संकेतांना मर्यादाच नाही. सूक्ष्माच्या प्रांतात अंतरात्मा जाणीवेची इतकी अनंत रूपे घेतो की त्याला काही सीमाच नाही. पण लक्षात ठेवायचे की या सगळ्या सूक्ष्माच्या प्रांतातही केवळ तो अंतरात्माच व्यापून असतो. म्हणूनच आपण ह्या सगळ्या गोष्टी सूक्ष्म विचार सुद्धा करू शकतो. आदिशक्ती शिवशक्ती मुख्य मूळ माया सर्व शक्ती नाना जिन्नस उत्पत्ती स्थिती तितुके गुण आत्मयाचे श्रीराम. पूर्व पक्ष आणि सिद्धांत गाणे वाजवणे संगीत नाना विद्याद्भुत गुण आत्मयाचे श्रीराम. की कुठलीही जी आदिशक्ती शिवशक्ती किंवा मुख्य म्हणजे मूळ माया, की या मूळ मायापासून या सृष्टीचा सगळा पसारा निर्माण झाला, त्या मूळ मायेची सर्व शक्ती नाना प्रकारच्या उत्पत्ती स्थिती, त्याचप्रमाणे हे पूर्वपक्ष आणि सिद्धांत, गाणे वाजवणे, संगीत वगैरे नाना प्रकारच्या विद्या अद्भुत या सगळ्याचे सगळ्या ज्या आपण आत्मसात करतो त्या सगळ्याच्या मागे आत्म्याचीच शक्ती असते. म्हणून ते गुण आत्मयाचेच आहे. ज्ञान अज्ञान विपरीत ज्ञान असदवृत्ती सद्वृत्ती जाण ज्ञप्ती मात्र अलिप्तपण गुण आत्मयाचे श्रीराम. की जे काही आपण ज्ञान मिळवतो म्हणजे अद्वैतानुभूती, अज्ञान म्हणजे द्वैतानुभूती आणि विपरीत ज्ञान म्हणजे ब्रह्मावर जगत भासणे. साध्या भाषेत सांगायचे म्हणजे ज्ञान म्हणजे आपल्याला कळणे, अज्ञान म्हणजे न कळणे व विपरीत ज्ञान म्हणजे एक असताना दुसरे दिसणे. जसं रज्जू असताना आपल्याला सापाचा भास होतो, त्याला विपरीत ज्ञान म्हणतात. असे हे तिन्ही ज्ञान, अज्ञान आणि विपरीत ज्ञान हे सगळे ज्ञान केवळ त्या आत्म्याच्या सत्तेनेच जीवांना होत असते. सद्वृत्ती आणि असत्वृत्ती, ज्ञप्ती मात्र अलिप्तपण म्हणजे.
केवळ शुद्ध आणि निर्विशेष असं ज्ञान हे सगळं केवळ त्या आत्म्यामुळेच होते. ते गुण सगळे आत्म्याचे आहेत. पिंड ब्रह्मांड तत्व जाणा, नाना तत्वांचा निवाडा, विचार पाणे उघडा, गुण आत्मयाचे श्रीराम. की आपण पाहतो <clears throat> की जीवाला ब्रह्मज्ञान करण्यासाठी पिंड आणि ब्रह्मांडाच्या च ब्याऐंशी तत्वांचा निरास करून म्हणजे तत्वझाडा करून त्या परमात्म्याशी एकरूप व्हावे लागते. पण हे सगळे गुण पिंड आणि ब्रह्मांडाचे जे गुण आहे की जे परमात्म्याला जाणून घेता येतात ते केवळ त्या आत्म्याच्या सत्तेने. म्हणून नाना तत्वांचा निवाडा आणि विचार हे सगळे गुण आत्म्याचे आहेत. नुसता जीव काहीच करू शकत नाही. नाना ध्याने अनुसंधाने, नाना स्थिती नाना ज्ञाने, अनन्य आत्मनिवेदने, गुण आत्मयाचे श्रीराम. तेहतीस कोटी सुरवर, अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीश्वर, भूतखेचर पार, गुण आत्मयाचे श्रीराम. म्हणून ध्यानाच्या विविध प्रक्रिया, अनुसंधानाच्या पद्धती, जागृतातील स्थिती, ज्ञानाच्या असंख्य शाखा, अनन्यत्व आत्मनिवेदन भक्ती, त्याचप्रमाणे तेहतीस कोटी देव, अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी हजार श्रेष्ठ ऋषी व असंख्य भूते व पिशाचे या सगळ्यांचे मध्ये जे काही दिसते आहे ते सगळं गुण आत्म्याचे आहेत. भूतावळी औटकोटी, चामुंडा छप्पन कोटी, कात्यायनी नवकोटी, गुण आत्मयाचे श्रीराम. चंद्र सूर्य तारा मंडळे, नाना नक्षत्रे ग्रहमंडळे, शेषकूर्म मेघमंडळे, गुण आत्मयाचे श्रीराम. की साडेतीन कोटी भूतावळ, छप्पन कोटी चामुंडा व नऊ कोटी कात्यायनी, त्याचप्रमाणे चंद्र सूर्य असं असंख्य असणारे हे आकाशातील तारे, नक्षत्र व ग्रह, शेष कुर्मादी अवतार व मेघमंडळे या सगळे केवळ आत्मयाच्या गुणे गुणांमुळेच शक्य आहे. म्हणूनच आपल्याला हे सगळे दिसतातही आणि त्यांचे जे कार्य चालते ते केवळ त्या आत्म्याच्या गुणांमुळे, म्हणजे तो आत्मा आहे म्हणूनच सगळं आपल्याला दिसते आहे. देवदानव मानव नाना प्रकारीचे जीव, पाहता सकळ भावा भाव, गुण आत्मयाचे श्रीराम. आत्मयाचे नाना गुण, ब्रह्म निर्विकार निर्गुण, जाणणे एकदेशी पूर्ण गुण आत्मयाचे श्रीराम. की देव असो, दानव असो की मानव, अशा अनेक प्रकारचे सगळे जीव, सर्व भाव व अभाव असे सगळे हे ईश्वराचे अनेक गुण आहेत. ब्रह्म मात्र निर्विकार व निर्गुण आहे. सविशेष ज्ञान मग ते अपूर्ण असो की पूर्ण असो, ते अंतरात्म्याचेच असतात. म्हणून आता आपण अकरा ते एकोणतीस या ओव्यांमध्ये जो सगळा जीव आणि शिवाचा संपूर्ण या का म्हणजे जो काही का कारभार सुरू असतो तो केवळ आत्म्याच्या सत्तेने असतो आणि त्याच्यामध्ये तो अंतरात्मा वास करतो. म्हणूनच ही सगळी जीवसृष्टी कार्य करू शकते. आणि आज आपल्याला जी दिसते डोळ्यांना, हे जे भास दिसते आहे हे सगळं ते केवळ आत्म्याचे गुण आहेत. म्हणून या सगळ्या सांगितलेले हे गुण प्रत्येक वेळेस जीवांनी ते आठवले पाहिजे. म्हणजे या प्रत्येक अभिव्यक्तींमध्ये आपण जेवढे आत्ता अभ्यासले ते सगळ्या त्या प्रत्येक अभिव्यक्तीमध्ये हा अंतरात्मा वास करत असतो. म्हणून हा आत्माराम पाहण्याची उपासना केली असता जीवाला ब्रह्मानुभव येतो. म्हणूनच शेवटच्या ओवीत समर्थ सांगतात, आत्माराम उपासना तेने पावले निरंजना, निसंदेह अनुमाना ठावची नाही श्रीराम. की वर बघितलेल्या सगळ्या या अभिव्यक्तींमध्ये हा अंतरात्मा पाहण्याची उपासना केली असता ब्रह्मानुभव येतो. कारण प्रत्यक्ष देह काहीच करू शकत नाही. हा अंतरात्मा असेलच तरच सगळी काही जीवसृष्टी चालू शकते. म्हणून मी कोण व जगाचे स्वरूप काय या संबंधी निशंक असे ज्ञान झाल्याने कल्पना किंवा अंदाजाला मग मुळीच वाव राहत नाही. म्हणून प्रत्येक वेळेस या आत्मारामाची उपासना जर आपण मनापासून केली तर आपल्याला ब्रह्मानुभव येतो. म्हणून आपणही अशीच उपासना करण्याचा प्रयत्न करूया. जय जय रघुवीर समर्थ.